नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright Future Education Group च्या युट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक म्हणजे B M S in Maharashtra. महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेताना जे पडलेले प्रश्न आहेत तुम्हाला, जसे की किती मार्क्सवरती ॲडमिशन भेटेल, कोणते बेस्ट फाईव्ह कॉलेजेस आहेत, त्यानंतर बी एम एसमध्ये कोणत्या कोट्यामधनं अप्लाय करायचं, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना डबल ए ट्रिपल सीमध्ये ॲडमिशन अप्लाय केलं पाहिजे का, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्र स्टेटमध्ये पंच्याऐंशी टक्केमध्ये अप्लाय करायचं की पंधरा टक्केमध्ये अप्लाय करायचं, याबद्दल आपण वन बाय वन जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न, बी एम एससाठी किती मार्क्सवरती विद्यार्थ्यांनी ॲडमिशनसाठी ट्राय करावं? ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पन्नासपेक्षा जास्त मार्क्स आहेत त्याच विद्यार्थ्यांनी बी एम एससाठी ट्राय करायला हवं. त्याच्यापेक्षा खाली मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी बी एम एससाठी अदर स्टेट किंवा बी एच एम एस या कोर्सेस कोर्सेससाठी ट्राय करायला हवं. सगळ्यात सेकंड क्वेश्चन, बी एम एससाठी महाराष्ट्रामध्ये पाच बेस्ट कॉलेजेस. बघा विद्यार्थी मित्रांनो, बी एम एससाठी पाच बेस्ट कॉलेजेस जर म्हणाल प्रायव्हेट कॉलेजमध्ये तर S M B T Ayurvedic medical college Ghoti, second Saptashrungi Ayurvedic medical college Nashik, then third Shri Sumatibai Shah Ayurvedic medical college Pune, त्यानंतर Y M T Ayurvedic medical college Navi Mumbai, then Anjaneya Ayurvedic medical college Nashik. या पाच कॉलेजेसचं मी तुम्हाला एक रफली सांगू शकतो, ते प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि ते बेस्ट आहेत तुमच्यासाठी. हे पाच कॉलेजेसबद्दल आहेत. बी एम एससाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बी एम एसचं काउन्सिलिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारचे कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड. तर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजेससाठी जर तुम्हाला ॲडमिशन जर हे करायचं जर असेल तर गव्हर्नमेंट कॉलेजेसला तुम्हाला ॲडमिशन घेताना दोन प्रकारचे कोटा असतात. एक आहे स्टेट कोटा आणि एक आहे ऑल इंडिया कोटा. म्हणजे महाराष्ट्र स्टेट कोटा पंच्याऐंशी टक्केमध्ये आपण अप्लाय करू शकतो आणि all India quota double A triple C मध्येही अप्लाय करू शकतो फॉर गव्हर्नमेंट कोटा. हे झालं first. Second, private colleges. Private कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेताना तुम्हाला स्टेट काउन्सिलिंग करावी लागते. त्यासाठी पंच्याऐंशी टक्के रजिस्ट्रेशन आणि पंधरा टक्के पंधरा टक्के रजिस्ट्रेशन हे वेगवेगळं असतं, याद्वारे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि थर्ड आहे डीम कॉलेजेस. डीम कॉलेजेसला ॲडमिशन घेताना हे तुम्हाला ऑल इंडिया कोटा थ्रूच ॲडमिशन करावं लागतं. हे झाले बी एम एसला काउन्सिलिंग करतानाचे फॉर्म कुठे भरायला पाहिजे याबद्दलची माहिती. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, डबल ए ट्रिपल सीचं काउन्सिलिंग कोणत्या विद्यार्थ्यांनी करावं? ज्या विद्यार्थ्यांना चारशे प्लस मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांनी डबल ए ट्रिपल सीचं काउन्सिलिंग करावं. त्याद्वारे विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजेस चान्सेस भेटण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर महाराष्ट्र स्टेटमध्ये पंच्याऐंशी टक्केमध्ये भाग घ्यावा की पंधरा टक्केमध्ये? ज्या विद्यार्थ्यांना अडीचशे मार्क्स आहेत की बॉर्डरलाईन मार्क्स आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी दोन्ही कोटामध्ये भाग घ्यावा. त्यांनी पंध पंच्याऐंशी टक्केमध्येही भाग घ्यावा आणि पंधरा टक्क्यामध्येही भाग घ्यावा. अधिक माहितीसाठी जसं पंच्याऐंशी टक्केमध्ये कोणते कॉलेजेस येतात किंवा पंधरा टक्केमध्ये काय पॉलिसीज आहेत या माहितीसाठी तुम्ही ब्राईट फ्युचरच्या टीमला कॉन्टॅक्ट करून आणि अधिक माहिती मिळवू शकता किंवा ऑफिसला व्हिजिट करून तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही बी एम एसला ॲडमिशन महाराष्ट्रात घेऊ शकता. हे हे फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स आहेत.
त्याद्वारे विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळतं. अजूनही खूप साऱ्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग म्हणजे काय, काउन्सिलिंगचा अर्थ समजत नाही की काउन्सिलिंग म्हणजे फक्त फॉर्म भरणे आणि that's it. It's not a counselling. Actually तुम्हाला प्रॉपर कॉलेजेस कोणते घेतले पाहिजे किंवा कशा प्रकारे ॲडमिशन होता याचं नॉलेज देणं म्हणजे काउन्सिलिंग आहे. याला म्हणतात काउन्सिलिंग करणं. तर विद्यार्थी मित्रांनो, सायबर कॅफेवाले फक्त फॉर्म भरून देऊ शकतात, पण योग्य मार्गदर्शक तुम्हाला व्यवस्थितपणे नॉलेज देऊन आणि मगच तुम्हाला तुमच्या करिअर मार्गदर्शन करू शकतो. म्हणजे कोणत्या BAMS कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेतलं पाहिजे, त्याच्यानंतरच्या अपॉर्च्युनिटीज काय आहेत, BAMS झाल्यानंतर तुम्हाला काय करता येईल, या सगळ्या गोष्टी तो सांगू शकत नाही. तर नक्कीच तुम्ही तुमचा काउन्सिलर निवडा तुमच्या जवळ जवळच्या ऑफिसमध्ये किंवा कोणीही काउन्सिलर असो, पण तुम्ही नक्की काउन्सिलरचा सल्ला एकदा घ्या. Thank you so much.